चामोर्शी तालुक्यातील कुनघाडा रयतवारी इथं दिनांक 17 ते 23 जानेवारीपर्यंत 7 दिवस भागवत हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलंय. या होणाऱ्या सप्ताहात कोंडाळा येथील हरिभक्तपरायण संत वनिताताई खुशाल दुपारे यांच्या अमृतवाणीद्वारे ज्ञानामृताचा कार्यक्रम चालू असतो. मोठ्या संख्येनं परिसरातील भाविक भक्त ज्ञानामृताचा लाभ घेतात. रोज सकाळच्या सुमारास गावामध्ये श्री गोविंद स्वामी महाराज यांच्या पालखीची मिरवणूक काढण्यात येते. सदर कार्यक्रमाचं दीप प्रज्वलन डॉक्टर सत्यविजय दुधबळे, रामभाऊ सातपुते, सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी यांच्या उपस्थितीत पार पडला. कार्यक्रमाला अलकाई ढोंढरे सरपंच, दिलीप पवार पोलीस पाटील, पितांबर वासेकर माजी जिल्हा परिषद सदस्य, नामदेव उडान माजी पंचायत समिती सदस्य तसेच कुनघाडा परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश गझल पेल्लीवार, NEWS7 MARATHI, Gadchiroli.